आता एक महत्त्वाची बातमी येते आहे अहिल्यानगरमधून. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील सरपंच शरद पवार यांचं पद अपात्र ठरवण्यात आलंय. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांचे कट्टर समर्थक असलेले सरपंच शरद पवार यांचं पद अपात्र ठरवण्यात आलंय. नगर तालुक्यातील स्थानिक राजकारणाला हादरवून टाकणारी ही मोठी घटना घडली आहे. खासदार निलेश लंके यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे चिचोंडी पाटील ग्रामपंचायत सरपंच शरद पवार यांचे सरपंच पद जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र ठरवलंय. या निर्णयामुळे नगर तालुक्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतर सरपंच पदावरून अपात्र ठरलेले शरद पवार यांनी तात्काळ प्रतिक्रिया देत सांगितलंय, माझ्यावर अन्यायकारक निर्णय लादला गेलाय. मी न्यायालयात याबाबत दाद मागणार आहे. मला न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आणि लवकरच मला न्याय मिळेल. माझ्यावर लादलेला हा अन्याय दूर होईल असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.
हा अर्ज जिल्ह्यातील तथाकथित समाजकंटकांनी केलेला आहे. त्या समाजकंटकातला चा मुख्य उद्देश त्याच्यामध्ये त्यांनी केलेले अतिक्रमण, त्यांनी केलेले जमीन चोरी, त्याचे रस्ते अडवणे, गोरगरिबांना त्रास देणे, गोरगरिबांचे घरं पाडून ताबे घेणे, या प्रकरणात मी आवाज उठवला, त्यांना न्याय मिळवून दिला. संपूर्ण राज्यभर त्याची चर्चा झाली आणि ह्या प्रकरणामध्ये मी एक लढवय्या व्यक्ती आहे, खेळाडू आहे. त्याच्यामुळं मी अनेक ठिकाणी अनेक निवडणुका लढलेलो आहे, जिंकलेलो आहे, हरलेलो आहे. त्याच्यामुळं मला ह्या 8 दिवसाच्या बाबत किंवा स्टे मिळेपर्यंत मला त्याचं काही दुःख होणार नाही, काही वाटणार नाही. कारण की माझा हातखंडा आहे. मी अनेक वेळा बहुमत नसताना सुद्धा बहुमत सिद्ध करून दाखवलेलं आहे. प्रमाणापेक्षा जास्त बहुमत आणि मी निवडून सुद्धा आलेलो आहे. त्यामुळं सदर जमीन चोराने ही कारवाई केली असेल, हरकत नाही, त्यांनी मला फरक पडणार नाही. मी आयुक्त साहेबांकड, हायकोर्टाकड मी बहुतेक उद्या किंवा परवा या संदर्भात अपील करेन आणि लवकरच मला त्यामध्ये सुद्धा स्टे मिळेल. कारण की भगवान के घर देर है अंधेर नाही आणि शेवट सत्यमेव जयते या विषयावर आम्ही चालणारे आहोत. त्याच्यामुळे निश्चितच लवकरच स्टे मिळेल आणि आमचा विकासाची घोडदौड चिचोंडी पाटील या गावामध्ये, पंचक्रोशी तालुक्यात सर्वसामान्यांच्या कामामध्ये आम्ही नेहमी काम करतो. पद असो किंवा नसो तरी आमची घोडदौड विकासाची चालू राहील. या निमित्ताने एवढंच सांगतो. सत्यमेव जयते.